नमस्कार मित्रांनो, तर साधारणतः तीन ते चार वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता की शेतातील बांधाची जी जागा असते ती फळझाडं लावण्यासाठी आपण कशा पद्धतीने वापरू शकतो. तर त्यावर बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या होत्या की आता त्या झाडांची काय अवस्था आहे ती आम्हाला दाखवा. तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपण तो व्हिडिओ नक्की बघा, त्याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर आता साधारणतः तीन चार वर्षानंतर ती झाडं कशी झाली आहेत आणि शेतातील बांधाची जागा ही मी फळझाडं लावण्यासाठी कशा पद्धतीने वापरली हे मी तुम्हाला आता दाखवतो. तर सर्वप्रथम आपण ही केळी इथे पाहू शकता. ही केळी आम्ही इथे लावली होती, त्याला इथे केळीचे घड हे आपण इथे लागलेले आहेत हे पाहू शकता. तर इथे खायच्या पानांची वेल ही इथे आम्ही लावली होती. तर इथं आपण पाहू शकता की बाथरूमवर सोडली आहे, हिला किती खायचे पानं आलेले आहेत ते मी तुम्हाला आता आपण वर जाऊयात, वर जाऊन पाहूयात की हिला वरती किती पानं लागलेली आहेत. तर हे बाथरूमवर आपण पाहू शकता की ही सगळी खायची पानं आहेत, ही खायच्या पानांची वेल आहे. हे पहा, इथे भरपूर अशी पानं इथे लागलेली आहेत. त्यानंतर हे निंबोणीचं झाड, हे लिंबाचं झाड आपण इथे पाहू शकता, याला देखील भरपूर अशी लिंब इथे लागलेली आहे. तीन ते चार वर्षापूर्वी जो उपक्रम सुरू केला होता तो आता इथे आपण इथे पाहू शकता की आता फळं द्यायला लागलेला आहे. तर ही लिंबाला फुलं देखील लागलेली आहे, त्याचं रूपांतर हळूहळू लिंबामध्ये होईल. हा व्हिडिओ साधारणतः थोडासा मोठा होईल, पण आपण एंडपर्यंत बघा, म्हणजे आपण शेतातील बांधाची जी जागा आहे ती कशा पद्धतीने युटिलाइज करू शकतो ते आपल्याला समजेल. हे जे झाड आहे हे संत्रीचं झाड आहे, पण याला अजून या संत्रीला अजून संत्री या लागलेल्या नाहीत. त्यानंतर जे झाड आम्ही लावलं होतं ते आहे हा आवळा. हा आवळा आपण इथे पाहू शकता भरपूर मोठा झालेला आहे आणि त्याला आता मोहर देखील आलेला आहे. तो मोहर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हा आवळ्याचा मोहर आपण इथे पाहू शकता. हे बघा, याला आता मोर आवळे येतील, मोठमोठे आवळे लागतील. याने देखील त्याचं प्रोडक्शन सुरू केलेलं आहे. हे आहे पेरूचं झाड. पेरूचं झाड देखील भरपूर मोठं झालेलं आहे. याला देखील आता पेरू यायला लागलेले आहेत, म्हणजे आम्ही जवळपास रोजच पेरू खातो. त्यानंतर हा आंबा आम्ही इथे लावला होता, तो देखील भरपूर मोठा झालेला आहे आणि आपण इथे पाहू शकता की याला इथे छोट्या छोट्या कैऱ्या देखील लागलेल्या आहेत. साधारणतः दोन वर्षापासनं हा केशर आंब्याचं झाड आहे. दोन वर्षापासून आम्ही या आंब्याच्या आंब्यापासून केशर आंबे खाल्लेले आहेत. तर पुढचं जे झाड आहे हे बेलाचं झाड इथे आम्ही लावलं होतं, ते देखील चांगल्या पद्धतीने इथे आलेलं आहे. त्यानंतर हे बांबूचं बेट हे आम्ही इथे लावलं होतं, ते पहा आता किती मोठं झालंय.
त्याच्यानंतर ही मोसंबी इथे आम्ही लावली होती. या मोसंबीला देखील आपण इथे पाहू शकता इथे मोसंब्या लागलेल्या आहेत. हा पेरू इथे लावला होता, हा पेरू आम्ही छाटला होता, पण आता हा पुन्हा फुटलेला आहे. तर ही आमची विहीर आहे, ती देखील तुम्हाला दाखवतो. या दोन विहिरी आहेत आम्हाला, पलीकडे ती छोटी विहीर आणि ही मोठी विहीर. आणि या विहिरीच्या काठावर हे बांबूचं बेट. तर इथे हा आंबा आम्ही इथे लावला होता, हा देखील चांगल्या पद्धतीने मोठा झालेला आहे. याला देखील मोहर हा इथे आलेला आहे. हे जे समोर आपण झाड पाहताय हे अजान वृक्षाचं झाड आहे. म्हणजे आपले आळंदीमध्ये जे ज्ञानेश्वर माऊलींचं जे अजान वृक्ष आहे त्याची फांदी आम्ही आणली होती आणि त्यापासून हे आलेलं झाड आहे. तर इथे आपण पाहू शकता की खालचा जो बांध आहे हा संपूर्ण इथे आम्ही एंडपर्यंत नारळ लावली होती, ती देखील चांगल्या पद्धतीने मोठी झालेली आहेत. साधारणतः तीस नारळ आम्ही या बांधावर लावली होती आणि हा इकडे हा आमचा ऊस आहे. तर चला तुम्हाला पुढची झाडं दाखवतो. तर हा पेरू आहे, याला देखील हे पाहू शकता आपण पेरू आलेले आहेत. हा अंजीर आम्ही इथे लावला होता, याला आपण पाहू शकता भरपूर अंजीर हे आपल्याला इथे दिसतील. त्यातील काही अंजीर हे इथे पिकलेले आहेत. या पिशवीमध्ये आपण पाहू शकता की हा अंजीर आम्ही पिशवीमध्ये झाकून ठेवला होता, तो आता इथे पिकलेला आहे. हा चिक्कू इथे पहा, हा देखील तीन ते चार वर्षात चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे आणि याला इथे चिक्कू देखील लागलेले आहेत. दररोज आम्हाला या झाडाचे चिक्कू हे खायला मिळतात. हा चिक्कू आपण इथे पहा, हे पहा भरपूर चिक्कू लागलेले आहेत. तसंच हा हे देखील केशर आंब्याचं झाड आहे, याला देखील कैऱ्या या लागलेल्या आहेत. हे बघा या कैऱ्या, काही कैऱ्या या मोठ्या झालेल्या आहेत. वर देखील आपण पाहू शकता कैऱ्या या लागलेल्या आहेत. म्हणजे जवळपास सगळेच झाडं हे आता फळ द्यायला लागलेलं आहे. तर इथे आम्ही ही केशर आंब्याची हुंडी आणली होती, पण त्यामध्ये हे औदुंबराचं झाड होतं. तर ते झाड पहा किती मोठं झालंय. ते झाड आम्ही तोडलं नाही आणि हा केशर आंबा देखील एकाच जागेवर आहे. म्हणजे औदुंबर आणि केशर आंबा हा एकाच जागेवर आपण इथे पाहू शकता. आणि ही खालच्या बांधावर जी तुम्हाला नारळाची झाडं दाखवली होती त्यातला हा नारळ आहे. ही नारळ अशीच या लाईनने पुढे गेलेली आहेत.
चला पुढचं झाड पाहूयात. हा एक नारळ इथे वरच्या बांधावर लावला होता. हा कौट आहे, कवटाचं झाड, त्यामध्ये भरपूर आयर्न असतो. याला अजून कवटा आलेली नाहीत, पण यावर्षी मोहर हा आलेला आहे. हा आपोआप उगलेला कवट आहे बांधावर, त्याची जोपासना आम्ही केली आणि आता हा मोठा झालेला आहे. हे दुसरं अंजिराचं झाड, याला देखील भरपूर अशी अंजीर लागलेली आहेत. आपण इथे पाहू शकता. हे पहा, म्हणजे आपण जर शेतातील बांधाचा चांगल्या पद्धतीने उपयोग केला तर त्याचा किती फायदा आपल्याला होऊ शकतो. हे दुसरं केशर आंब्याचं झाड, याला देखील आपण इथे पाहू शकता की छोट्या छोट्या भरपूर अशा कैऱ्या या इथे लागलेल्या आहेत. साधारणतः जून महिन्यामध्ये आता हे कैऱ्या मोठ्या होतील आणि त्याचे आंबे हे आम्हाला इथे खायला मिळतील. त्यानंतर हे जे आहे ते आवळ्याचे झाड आहे. जे छोटे आवळे असतात, छोटा आवळा, तर त्या आवळ्याचं हे झाड आहे. थोडं लांबनं व्हिडिओ घ्यायला लागेल कारण जवळनं झाड दिसणार नाही. तर हे पेरूचं झाड आपण पाहू शकता, तीन ते चार वर्षात भरपूर मोठं झालेलं आहे. हा देखील एक छोटा आवळा आहे. छोट्या आवळ्याचं झाड, याला देखील मोहर आलेला आहे. हा केशर आंबा आहे. आपण इथे पाहू शकता चांगल्या पद्धतीने हा आंबा इथे फुटलेला आहे. हे दुसरं अंजिराचं झाड आहे, याला देखील भरपूर अशी अंजीर ही इथं आलेली आहेत. आत्ता मी कोकणात गेलो होतो तेव्हा चिपळूणवरनं येताना ही सुपारीचं झाड आणलंय. हे पाहू शकता आपण, ही छोटी सुपारी आहे, ही आत्ताच जस्ट लावलेली आहे. त्याच्या पलीकडे आपण नारळ पाहू शकता. हा जो खालच्या बांधावर मी लावला होता त्या शेजारी हा आंबा आहे, म्हणजे दोन नारळांच्या मध्ये मी हा आंबा लावला होता. हा वरच्या बांधावर नारळ पाहू शकता, याला भरपूर नारळ ही आलेली आहेत. हे झाड मी तुम्हाला थोडंसं लांबून दाखवतो. हे पहा, हेच ते झाड आहे. काही लोकांनी या झाडावर कमेंट केली होती की मी बांध हा भरून घेतला आणि त्यामुळे झाडाची हाईट कमी झालेली आहे. तर असं नाही आहे मित्रांनो, तर हा खरंच छोटा नारळ आहे पण याला भरपूर नारळ येतात. आपण इथे पाहू शकता की हा खालचा बांध आहे आणि ही वरची जमीन. तर इथे कोणत्याही प्रकारचा बांध हा मी इथे भरलेला नाही, तरी नॅचरल झाडाची हाईटच छोटी आहे आणि छोट्या अंतरावरच या झाडाला नारळही लागतात. तर हे सुपारीचे झाड आपण इथे पाहू शकता आणि हा खालच्या बांधाचा नारळ. तर त्यानंतर हे जे झाड आहे हे जांभळाचं झाड आहे, त्या झाडाला देखील मोहर हा आलेला आहे.
इकडे पाहू शकता की ही इकडे शेत जमीन आहे, इथे आम्ही शेवंती लावलेली आहे, पण या जमिनीवर याचा काही इम्पॅक्ट होत नाही, कोणताही वसवा पडत नाही. बांधावर जी झाडं लावलेली आहेत त्या झाडांची सावली ही शेतात येत नाही. तर ही दोन सुपारीची झाडं ही मी आत्ता जस्ट लावली होती. त्यानंतर हे पहा, हे सफरचंदाचं झाड आहे, म्हणजे साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये देखील हे झाड तग धरतं आणि हे चांगल्या पद्धतीने इथे उगलेलं आहे. याला अजून सफरचंद आलेले नाहीत, पण भविष्यात नक्की येतील. हे समोर जे आपण झाड पाहू शकता हे सीताफळाचं आहे, कस्टर्ड ॲपल, गोल्डन कस्टर्ड याचं नाव आहे. त्यानंतर हे झाड बघा, हे आहे ॲव्हॅकॅडो. हा साधारणतः दोनशे ते अडीचशे रुपयाला याचं एक फळ हे विकलं जातं आणि आपल्या जमिनीमध्ये देखील चांगल्या पद्धतीने येतो. हा पहा, हा झाड किती चांगल्या पद्धतीने इथे वाढलेला आहे. साधारणतः पुढच्या वर्षी याला फळं यायला सुरू होतील. त्यानंतर हे सीताफळ इथे आम्ही लावलं होतं. त्यानंतर ही संत्री आपण इथे पाहू शकता, याला अजून संत्री ही आलेली नाही. त्यानंतरचं हे जे झाड आहे ते आहे मोसंबीचं. तर हे पहा, याला किती मोसंब्या लागलेल्या आहेत. आपण इथे पाहू शकता, हे झाड संपूर्णपणे इथे मोसंबीने भरलेलं आहे. साधारणतः दोन वर्षाचं हे झाड आहे. त्यानंतर पुन्हा इथे आम्ही सीताफळ लावलंय. याचे खूप गोड असे सीताफळ आहेत. हे आता हे छोटंसं सीताफळ इथे लागलेलं आहे, पण हा सध्या सीताफळ येण्याचा सीझन नाही आहे. हळूहळू त्याला सीताफळ लागतील. हा पेरू आम्ही इथे लावला होता, हा देखील भरपूर मोठा झालेला आहे. याला देखील पेरू हे आलेले आहेत. तर आपण देखील आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीने जर उपक्रम राबवला तर आपल्याला देखील भरपूर फळं ही आपल्या शेतातली खायला मिळतील. कुठेही मार्केटमध्ये जाण्याची गरज नाही. आपल्या शेतामध्येच बांधावर फळं झाडं लावा आणि त्याची जोपासना करा. कोणतंही झाड हे नुसतं लावून किंवा त्याला पाणी देऊन ते येत नाही, तर त्याची लहान मुला मुला पद्धतीने जसं आपण आपल्या लहान मुलाला जपतो तसं त्या झाडाला जपावं लागतं, तरच ते झाड मोठं होतं आणि त्याचं फळ हे आपण इथे खाऊ शकतो. तर हे सीताफळाची झाडं आपण पाहू शकता, याचे देखील खूप मोठे मोठे सीताफळ आहेत. त्याचा देखील व्हिडिओ मी टाकलेला आहे पाठीमागे, तो आपण पाहू शकता. सध्या याला सीताफळ इथे लागलेली नाहीत. हा एंडपर्यंत आम्ही संपूर्ण अशी झाडं लावलेली आहेत. तर हे पेरूचं झाड आहे, हे आपण इथे पाहू शकता. दुसरी एक गोष्ट की सगळ्या झाडांना पाणी देण्यासाठी आम्ही अशा पद्धतीने ठिबकची व्यवस्था ही येथे येथे केलेली आहे. तर हे पाहू शकता की आपण या टॅपमधनं पाणी हे सगळ्या झाडांना जातं, त्यामुळे कोणत्याही झाडाला हाताने पाणी द्यावं लागत नाही.
तरी खालच्या बांधावरची नारळाची झाडं ही लाईनमध्ये तीस आहेत आणि ही वरच्या बांधावर लावलेली सेपरेट झाडं. तर हे जांभळाचं झाड आहे, तसेच त्या शेजारी हे शेवग्याचं झाड आहे. इथे पाहू शकता आपण, याला देखील भरपूर शेवगा हा लागलेला आहे. प्रत्येक झाडाला ठिबक हे केलेलं आहे. तर ठिबकनेच आम्ही सगळ्या झाडांना पाणी देतो. जे काही खत सोडायचं आहे झाडांना ते देखील आम्ही ठिबकनेच देतो. तर अशा पद्धतीने साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस वेगवेगळ्या प्रजातीची झाडं ही आम्ही इथे लावलेली आहे. हा पेरू आपण इथे पाहू शकता, हा पिंक पेरू आहे. याचं जे फळ आहे ते आतनं पिंक असतं. आमच्याकडे साधारणतः आठ ते दहा वेगवेगळ्या प्रकारचे पेरू आहेत. पेरू आहेत पण त्यामध्ये पण आम्ही वेगवेगळ्या प्रजातीची झाडं लावतो. म्हणजे नारळ जरी असेल तर काही कोलंबस आहेत, काही सिंगापुरी नारळ आहेत, काही पाण्याचे आहेत, तर काही खोबऱ्याचे आहेत. अशा पद्धतीने मिक्स पद्धतीने आम्ही झाडांची लागवड ही केलेली आहे. तर हे जांभळाचं झाड आपण इथे पाहू शकता आणि खालच्या बांधावरची ही नारळाची झाडं. तर इथे आपण इमॅजिन करू शकता की किती सुंदर हे चित्र दिसतंय. आपण देखील आपल्या शेतातील जी निरुपयोगी जागा असते बांधाची, जिथे नेहमी बाबळी उगतात किंवा निरुपयोगी झाडं उगतात, तर तिथे आपण अशा पद्धतीने प्लांटेशन करून फळझाडंही लावू शकतात. तर हे जांभळाचं झाड आहे. ते समोर हे पाहू शकता की हे मोसंबीचं झाड आहे, पण संत्रीचं झाड हे काही कारणास्तव इथे जळून गेलं, ते बघावं लागेल. तर त्यानंतर ह्या मोठा आवळा, मोरावळा, हा देखील चांगल्या पद्धतीने इथे फुटलेला आहे. हा देखील मोरावळा आहे, हा छोटा आहे अजून, आताच रिसेंटली लावला होता. त्यानंतर हे सगळ्यात आमच्या बांधावरचं शेवटचं झाड ते म्हणजे आवळ्याचं, तो छोटा आवळा असतो तो आवळा आहे. आणि इथे आमचा बांध संपतो. हा आमचा ऊस आणि हा पाठीमागे जर आपण बघाल तर पुन्हा ही झाडं चालू होतात. तर आता दुसरीकडे जी झाडं लावली आहेत आपण तिकडे जाऊयात. तर घराजवळ हा बदाम आम्ही इथे लावला आहे, तो देखील आपण इथे पाहू शकता. हा आमचा लिओ आहे, तिथे बसलाय. त्यानंतर ही चार नारळाची झाडं आम्ही एका लाईनमध्ये लावली, याला देखील नारळ आलेली आहेत, ते आपण पाहू शकता. जमिनीपासून याची हाईट साधारणतः पाच फूट असेल. तर हे पहा, हे चार नारळ आम्ही इथे लाईनमध्ये लावलेत, ते देखील आता चांगल्या प्रकारे मोठे झालेले आहेत. तर ही रातराणी आहे, ही रातराणीची वेल ही आम्ही दोन नारळाच्या मध्ये लावलेली आहे. ही जाई आहे, ही जाईची वेल, हिला देखील भरपूर फुलं येतात. त्यानंतर ही मधमाशाची पेटी, मधमाशी पालन हे देखील आम्ही इथे करतो, त्याचा आमच्या शेतीसाठी चांगला फायदा होतो.
तर हे पेरूचं झाड आहे, हे आपण इथे पाहू शकता. हे मोसंबीचं झाड आहे, याला आता फुलं यायला लागलेली आहेत. हे पहा, याला मोसंबी देखील इथे लागलेली आहे. त्यानंतर हे जांभळाचं झाड आहे, हे पहा, हा जांभूळ आहे, भरपूर उंच गेलेला आहे. याला देखील मोहर हा इथे आलेला आहे. जांभळाचा मोहर मी तुम्हाला दाखवतो. तर हा इथे आपण पाहू शकता की हे जे आहेत ते जांभळाचा मोहर आहे. इथे देखील वरती जांभळाला मोहर आलेला आहे. हा देखील समोर आपण पाहू शकता. त्यानंतर इकडे पहा, हा जांभळाचा मोहर आहे, याला हळूहळू जांभळं येतील. हे रोड साईडला बांबूचे बेट हे इथे आम्ही लावले होते, हे आपण इथे पाहू शकता. त्यामुळे चांगल्या प्रकारे गाडीला सावली ही इथे झालेली आहे. ही नॅचरल फेन्सिंग आणि सावलीचं काम हे बांबू इथे करतायत. हा कढीपत्ता आणि पारिजात हा इथे शेजारी शेजारी इथे आम्ही लावला होता, तो देखील चांगल्या प्रकारे इथे आलेला आहे. तर हा कढीपत्ता आणि शेजारी पारिजाताचं झाड देखील आपण इथे पाहू शकता. त्यानंतर हे बेलाचं झाड आहे, याला तीन पानाचा आणि पाच पानाचा हा बेल आहे. हा बेल आपण इथे पाहू शकता. त्याच्यानंतर हे चिक्कूचं झाड आपण इथे पाहू शकता, हे देखील साधारणतः तीन ते चार वर्षाचं आहे आणि अशा पद्धतीने हा इथे चिक्कू द्यायला लागलेला आहे. तर आपण देखील आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीने फळझाडं लावा, जेणेकरून तीन ते चार वर्षानंतर फळं खाण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये जावं लागणार नाही. हा जो आंबा पाहत आहे हा गोटी आंबा आहे, गावठी. जूनमध्ये याला आंबे येतात. हे शमीचं झाड आहे आणि हे गुलाब आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण बांधावर आम्ही फळझाडं ही लावलेली आहेत. आपण देखील आपल्या शेतामध्ये फळझाडं लावा आणि आपल्या शेतातलीच फळं खा.